आमच्या दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्याने विजयी होत. सगळ्यांनी मिळून त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे. तुम्हाला पूर्ण परिवर्तन रावेर लोकसभा मतदारसंघात आणि जळगाव मध्ये दिसेल. फार मोठा प्रतिसाद पवार साहेबांना, उद्धवजींना आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना आज मिळतोय आणि महाराष्ट्रातलं वातावरणच आता बदललेलं आहे.
अनिल पाटलांनी टीका केलेली आहे. पक्षाचं नवीन चिन्ह आहे, त्यामुळे वनवन भटकण्याची वेळ येत आहे.
कोण अनिल पाटील?
मंत्री अनिल.
मंत्री अनिल पाटील.
आपलं पुनर्वसन म्हणजे
हो हो.
मदत पुनर्वसन.
पुनर्वसन
उमेदवारासाठी वनमन भटकावं लागतंय असं म्हटलं.
त्याबद्दल काय बोलतो?
त्यामागची जिद्द, तळमळ आणि कार्यकर्त्यांची त्यासाठी घेण्याची, कष्ट घेण्याची तयारी ही राष्ट्रवादी त्यांच्या पायावर, त्यांच्या ताकदीवर उभी आहे. आणि म्हणून असे बरेच भुरटे आमच्या पक्षातनं गेलेत, जे निष्ठेचे आहेत ते तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुतारी वाजायला लागल्या त्या दिवशी त्यांना कळेल की आता अमळनेरलाही आपण निवडून येत नाही.